काय हो? ओ
बोल ना.
काय गेलते का नाही कुठं आज?
गेलतो का रानात?
कुठे गेले तुम्ही रानात?
रानात गेलतो पाणी भरायला.
तुम्ही सकाळपासून घरात वावळून टाकलेले आहेत.
वाळवून टाकले. उठून गेलो माहित नाही तुला?
तुम्ही केव्हा गेले उठून?
उठून गेलतो ना, माहित नाही तुला?
ऊस बीस बघितला का?
पाहिला नस.
काय झालंय बरं तिकडं?
काय डुकरांनी लावून लावलं, काय केलं? राडा केला आता डुकराला काय करणार आहे?
म्हणजे खरंच लक्ष आहे म्हणायचं तुमचं, आहे का नाही? खरंय बुवा, खरंय तुमचंच.
हम्म? सकाळ सकाळ तिकडे जाऊन आलोय.
अवघड आहे बाई.
काय अवघड आहे, काय 2 मिनिटं लावली मोकार माझ्या मागे.
अहो मी तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं सकाळपासून? तुम्ही म्हणता इकडे गेलो आणि तिकडे गेलो, नीट नाटक सांगा ना तुम्ही नेमके कुठं गेलते आणि कुठं नाही.
मग रानात गेलतो नाही म्हणलं ना.
त्या मोबाईल मध्ये काय मला दाखव तरी,
हो बरं आहे का दाजी?
मोबाईल हा बरं आहे.
बघू द्या बरं.
कधी आला अक्षय?
ताई बरं आहे का? हे काय तुमचे भांडणं चालू आहे, तुमचं लक्षच नाही माझ्याकडे कधी आलं नाही.
हा बरं आहे बाबा.
काय ते मोबाईल मध्ये चालू आहे, कानात गोळी येतं, भांडणं चालू आहे, दोन्ही चालू आहे आमचं.
हा.
चालूच असतं आता काय.
बस ना, बस, मी पाणी आणते तुला.
बस ना, बस ना, बस बस खुर्ची बस.
नाही नको, पाणी नको. नाही नाही, बसा बसा बसा. बसूनच आलो गाडीत, बसूनच आलतो ना.
हा काय रे अक्षय, कसं काय आला?
काय नाही, आलतो सहज म्हणलं जात जात तुम्हाला भेटून जावं.
हम्म.
काय रे,
काय झालं, लय सुकलाय?
काय झालं एवढा असं तोंड काय पाडलं तू?
नाही कुठं काय.
मग एवढा काय तोंड पाडून बसलाय?
ते
असं चेहरा असं फार तुझं हेच झालाय.
तुम्हाला तर माहिती आहे ना दाजी, ते जमीन घेतली, ते निम्मे पैसे भरलेत, काही पैसे भरायचे म्हणलं पैसे पाण्याची थोडीफार मदत झाली असती म्हणून तुमच्याकडे आलो.
हा. हम्म.
अरे देवा,
पैशाची मदत आता
अरे आम्ही दिल्या भाकऱ्याचे आणि सांगितलेल्या कामाचे आहेत बाबा. आमच्या हातात कावा आहे काय? ते म्हातारा डबुल घेऊन बसलाय बोकांडी आणि हिंडतोय, आणि नवरा हे असा मान वळून घरात बसलेला,
म्हणलं तुझ्या
बाईला आणि इकडून इकडून झालं का इकडून इकडून बघायचं फक्त.
नाही, मी परत दिले असते तुमचे पैसे.
अरे तू सगळं खरं झालं.
द्यायचा विषय नाही काही, दिले असते बरोबर आहे, पण आता पैशाची व्यवहारच नाही ना मागं.
आशेने आलतो तुमच्याकडे, फक्त थोड्या पैशासाठी गुंतलो तेवढं.
आलता बरोबर आहे. किती कमी पडते तर?
5.5 लाख रुपये.
काय विचारताय तुम्ही किती कमी पडतात? जस काय तुमच्या खिशात लगेच हायत आणि देणार आहेत लगेच तुम्ही किती कमी पडत्यात तर.
नाही, पण आता विचारलं पाहिजे ना ते इतका किलोने आलाय, काय झालंय?
आपल्या बापाकडे डबुल देऊन ठेवलं आणि विचारताय किती कमी पडले जणू काय, आणि तुम्ही लगेच तुमच्या खिशातच पडले आता येऊनच.
बापाकडे डबल, बापाकडे जास्त डबल आहे त्यांच्याकडे आता पण आता आपल्याला विचारतोय, आलाय आपल्याकडे विचारायला झाले 2.5 हजार.
मग तुम्हाला देईन असं वाटलं काय तुमचा बाप लगेच?
आता त्याला विनंती केल्यावर बघते ना आता द्यायची की नाही द्यायची, पण आपण
हा इथं तुम्हालाच द्यायना झाले तर आम्हाला द्यायना झाले तर ते त्याला देते का?
हो म्हणणं बरोबर आहे, पण आता काय करते आता त्याला तरी कसं नाराज करावं.
काय? नाही, काय नाही तसं नाही. पण तुमची काय अडचण असेल तर मी बघतो परत काय. म्हणला
अडचणी प्रत्येकालाच असतात, पण आता हे घरातलं काम आहे ना आता.
अरे काय ऐकतो या माणसाचं? हे माणूस कवा देणार आहे मला 10 रुपये द्यायना, तू तुला कवा देणार आहे?
नाही.
गाव हुंदडायचं पडलेलं आहे, बापाच्या बोकान डबुल घालून गाडून दिले ते जणू म्हातारा 16 वर्षाचा असल्या आणि ते डबुल घेतोय बोकांनी चलत बोंबलत. यांच्याकडे कवा काय आहे?
बरं येऊ का ताई? ताई
दम बस, चहा ठेवते मी, दम.
चहा मान रे,
नाही नको कशाला.
हा दम दम दम, मी चहा घेऊन येते, दम
चहा चहा पी. थोडा शांत होशील, थोडा सुकून गेला.
दम, आले मी चहा घेऊन, बस इथंच.
ताई ऐक मला, अगं लय काम आहे नको.
अरे बस आले मी लगेच.
बस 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 बस, चहा पिऊन
हो दाजी मी काय सांगतो ऐका ऐका दाजी, मी खरंच थांबलो असतो, मुक्कामच थांबलो असतो, पण माझ्या मागं लय गडबड आहे, मला तेवढं काम करणं गरजेचं आहे.
बस, चहा पिऊन जा.
म्हणलं तुमचे कोण भेटले असते मग मी खुशी खुशी चहा काय जेवण करून गेलो असतो.
बर बर बर
येतो मी त्याला सांगा गेलो म्हणून. हा येऊ का दाजी?
बर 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 हा.
ए, इकडं कुठं?
हा काय नाही मामा, आलतो असं सहज ताईला भेटायला.
होय का?
हम्म.
काय काम काढलं?
काय काम काढलं तर तुम्हाला खरं सांगू मामा, मी ती जमीन घेतली ना एक, घेतली तर वरलाकडे गावाच्या, ते जमिनीला थोडे पैसे कमी पडत होते ना मला,
हा. कुठं? हा हा. किती कमी पडते?
म्हणजे 5 एक लाख रुपये कमी पडत होते. मी म्हणलं
पाच एक तर आता मग?
मग ताईने त्यांना म्हणलं, ते म्हणले आमच्याकडे नाही येत.
हा.
म्हणलं मी बघतो. आणि तशी मला पैशाची गरज नव्हती, मी गावातला तुकडा काढला निकायला, तो जे विकला तर त्याच्या बदल्यात मला ते पैसे येणार, मी लगेच देऊन टाकणार आहे.
हा हा.
पण आता त्याचा व्यवहार होतोय का नाही त्याच्यामुळे ते हातातून गेले, निम्मे पैसे दिलेत ना, निम्म्यासाठी थोड्या जास्त व्यवहार हुकायचा सगळा, त्याच्यामुळे चाललो होतो घरी.
अच्छा. पाच तर आता 5,000 असते. बरं एक काम करतो, लागतेतच ना पैसे तुला?
हा मी वाटलं समजा ते काम झालं तर समजा वापरले तर वापरले, नाही तर लगेच देऊन टाकेन तुमचे पैसे.
एक मिनिट. हा हा.
ए श्यामा, अरे ते एकनाथाचा मेवना येईन तुझ्याकड. हा, तर त्याला आहे ना 5 लाखाची गरज आहे, तेवढे दे त्याला. काय? हा, देऊन टाक. ठीक आहे ठीक आहे, झालं तुझं काम. ते श्यामाकडे जा, त्याला माझं नाव सांग.
हा.
आणि जर लईच वेळ आली नाही म्हणला तर मला फोन लाव. 5 लाख घे त्याच्याकडनं.
मी तुमच्या लवकरात लवकर देऊन टाकेन ते पैसे.
हा.
समजा नाही जर पडले गरज तर लगेच आणून देईन. तुमचे उपकरण खरंच मामा मी नाही विसरू शकत.
अरे अरे, बर ठीक आहे, काय अडचण नाही. काम झाल्यावर पैसे आणून दे, माझ्याकडेच दे, घरच्यांना माहित नाही.
हा.
काय?
हा, येऊ का मामा?
हा चालेल, चल, नाही तर घरी जेवण बिवण करून.
नाही, नको नको, जा, तुम्हाला ते काम लय महत्वाचं, पहिले ते करतो मी.
चालन चालन, ठीक.
येतो.
हा.
काय करते रे? चल जेवायला दे.
कुठे गेलते तुम्ही?
गावात गेलो तो.
जेवायला ते म्हणजे?
मग भूक लागली होती, जेवायला नाही द्यायचं काय करायचं?
जेवायला बिवायला काय नाही. तिथं माझा भाऊ उपाशी तापाशी गेलाय, त्याला नाही चहा ना पाणी ना काही. मला वायली पाहिजे.
त्याला वायली पाहिजे?
काम करू करू जीव चालला इथं आमचा.
वायली कशाला पाहिजे?
वायली पाहिजे म्हणजे पाहिजे.
वायली द्यायला आता माझ्यातून पाहिजे का नाही? कुणातून पाहिजे वायली?
ते तुमच्या म्हाताऱ्याला सांगा.
म्हाताऱ्याला काय सांगायची? वायली राहून काय करायची? कशाला पाहिजे?
वायली पाहिजे मला, माझ्या हातात काहीच नाहीये. हा, इथं माझ्या भावाला बिगर चहा पाण्याचं लेकरू कसं पाणी नाही पिलं, काय नाही काय नाही, तसंच गेलंय.
हातात काय नाही असं काय थोडंच आहे.
हा, त्याचा चेहरा बघितला ना तुम्ही कसं झालता?
हा पाहिलं होता ना, गेला ना, सांगितलं चहा पिऊन जा, नाही गेला चहा पिऊन. <clears throat> नका जाईना पण
मग तुमच्याकडे दोन पैशाची इज्जत असती ना तर त्यांनी ते चहा पण पिला असता ना.
मग हाय त्यांच्या ताब्यात आहे, काय फरक पडतोय?
काय मला नाही माहिती ते.
मी करू चर्चा ते संग, काढतो विषय त्यांना.
मला मला वायली पाहिजे.
आलता अक्षय म्हणून सांगतो त्यांना.
मला ते सांगूच नका तुम्ही, मला वायली पाहिजे.
वायली घेऊन काय करायची? कशाला पाहिजे वायली? कमून भांडण करायचं इतकं? वायली वायली कशाला पाहिजे वायली?
अय यार, काय चाललंय?
ते मला सांगू नका.
काय नाही नाना, चाललंय घरगुती.
घरगुती काय असं मॅटर होय?
अहो माझा भाऊ आला, त्याला चहा नाही लेकराला, काही नाही काही नाही, पाणी नाही प्यायला, तसंच गेला राग राग.
हा. हा.
ह्या माणसाला पैसे मागितले त्यांनी वावराला, ह्या माणसाला पैसे सुद्धा नाही, बापाकडे पैसे देऊन ठेवले.
बर. ह्याच्याकडे काय?
हा, रुपया तरी आहे का? आज माझं लग्न झालंय, 2 वर्ष झाले माझं लग्न झालेलं, अजून रुपयाची माहित नाही माणसाची. हा, काम करू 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 नुसतं मारायचं काम चाललंय.
काय करता? हाय अजून
अरे ते म्हाताऱ्याचे काय नाही लागलं, ते डोक्यात घालते कडे घे पैसे त्याच्याकडून.
म्हातारा डोक्यात दगड घातलं, म्हातारा मारीन मला.
हा, ती बिबट्यावानीच आहे भाऊ, फालतावानीच आहे, तिच्या आईला त्याचा भरोसाच नाही.
<laughs>
ते एखाद्या दिवस राग उपासले तर तुलाच मारून टाकेन जीवत.
मग तेच ना,
मला काही सांगू नका तुम्ही, ते तुमच्या बापाचं पुटारपण आणि तुमचं पुटारपण तुमच्यापाशी राहू द्या, मला वाईट येऊन द्या.
आईला अवघड आहे बाबा. तू कोणातून व्हायला राहणार आहे आता?
मला नको ते म्हातारं, माझ्या डोळ्यातच सलतय.
म्हाताऱ्यातून व्हायला राहायचं.
म्हातारच नको मला ते.
चला मग.
म्हाताऱ्यातून राहायची का माझ्यातून राहायची वायली?
म्हाताऱ्यातून, म्हाताऱ्या.
तुम्हाला राहायचे असेल तर तुम्हाला बी ठेवते वायली, त्यात काय एवढं?
तसं नको करू, मी कुठं जाऊ?
चल मग तात्याकडे जाऊन म्हणू आपण त्याला.
चला करू तात्या संग चर्चा.
चल.
चला.
काय आता इथं गरज मोडायचं मागे चाललंय म्हणलं होता काय आता तिथं तरी हुकूम जर गाजवलाच पाहिजे ना.
नाही मग आता आम्ही आहे तर घ्या मोडून.
चला बोला तुमच्या बापा संग, बघू काय असेल ते.
मग काय ते काय झालं तात्या, कानात बोट घालता?
नाही ते जरा वरवर मल झालाय वाटते का ना.
हम्म.
कुठे गेलता?
रानात गेलतो.
होय का?
हा, लसूण काढलाय.
बस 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 बस. काय लसूण वगैरे काढला का मग?
हा.
हा हा. काय म्हणतो, झालं जेवण?
हा, जेवण झालं. ती माझ्या मागे लागली ना, वायली पाहिजे म्हणती, आणि तुम्ही वायली देऊन टाका.
कोण वाहिली?
हा.
घेऊन टाका ना मग, माझं कुठं आहे तवा, घेऊन टाका, काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
माझं कुठे माझं कुठे म्हणायचं आणि डबल घेऊन बसायचं. माझं
काय म्हणती?
मग तेच माझ्या मागे लागलं ना, चालू आहे म्हणूनच तुम्हाला म्हटलं ना. आता हे बघा, ऐका ना समोर, मी तरी आता बघा सहन तरी कवर करायचं, ऐकून तरी कवर घेऊ.
मग एक काम करा ना तुम्ही, राहायचं असेल तर राहा, नाही तर निघा दोघं पण मग.
हम्म. हम्म.
हा
दोघांनी निघायचं.
हा मग काय,
हम्म.
नसन गोडीने खाता येत
हम्म.
नाही तर मग तुम्ही ही खावा सगळं, हे घरदार बिरदार सगळं तुम्हालाच राहू द्या, मी जातो निघून.
हम्म.
बरं होईन, पटकन जावा.
हा, मग तुम्ही निघून जा, म्हणजे सगळं गबाळ बिरलं ते जे गबाळ आहे ते सगळं तुम्ही उचलून घ्या, फक्त घरंदार ठेवा इथं जागेवर.
म्हणजे तिच्या मनासारखंच होईल. काय गाबाळ आहे माझ्याकडे? ए काय गाबाळ बिबाळ नाही माझ्याकडे. निघा, तुम्हाला म्हणतोय ना, घर आणि ते वावर ते बघा, करा खा, मी आपला कुंकड खाईन.
कुठं चालले उठून तुम्ही? आमची सोय करा.
काय नाही मला
तुम्हाला सांगितलंय तुमचा बाप लय चालू माणूस आहे, ऐकत नाही तुम्ही बिलकुलच.
अवघड डोकं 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 दोघं दोघं ते इटाच्या पिल्ल्यावानी नुसते अशी चिटकून राहते, वाहिली पाहिजे वाहिली पाहिजे.
तुम्ही कुठं चालले उठून तुम्ही?
हा बस खाली बस.
वाहिली पाहिजे, माझ्या डोकंच खराब झालंय तेवढं.
नेमकं तो तिला फितवलं का तिने तुला फितवलं?
तिनेच फितरले मला.
हा
मी भेटवायला काय बारीक पोरग आहे काय ते?
मग आता सारखीच तू म्हणती वाहिली पाहिजे वाहिली पाहिजे, लईच गाबाळेन, बाप लईच हुशार येन, नुसता ते पैशातच जीव गुतवतो. तुला वाटलं मला ऐकू येत नाही का? का कानात मळ झालाय?
प्रत्येक बारीनेच ऐकून घ्या यांची टोमणे टामणे.
का देऊ तुझ्याकडे सगळे पैसे ठेवायला?
मी म्हणले का माझ्याकडे द्या म्हणून?
मग
स्वतःच्या लेकाकडे 10 रुपये तरी आहेत का बघा.
ऐक ना, त्याला लागन तेव्हा येईन मला मागन, बाप आहे मी त्याचा.
हा, त्याच्याकडे 10 रुपये नाही आम्हाला द्यायला.
एक काम कर एक ना, हे घर जमीन सगळे व्यवस्थित हे कर.
हम्म. हम्म.
वाटलं तर मला सांभाळ, नाही तर बाबा तुम्ही तुमचे सुखाचे राहा. मी आपला जातो बाहेर, कुठं आपला राहीन, कुठं खाईन, भेटलं तर खाईन, नाही भेटलं तर उपाशी राहीन.
जा बरं होईन पटकन.
बाहेर जाऊन जमत असतं का? पण आता इथं सोय केली पाहिजे ना, इथंच राहावं
हा मग काय आता
हो
लागेल.
नवीला त्याला.
मामा, हे धरा.
हा अरे काय? हा हा.
ते झालं, ते तुकडा गेला ना, मग त्याच्यामुळे तुमचे पैसे राहिले तसे.
अरे वा वा, झालं का?
हा झालं.
वा वा वा.
लय मदत केली
हा हा हा.
मामांनी, मदत केली. ते जात जाता दिले मला, अडचणीत आणून नाही दिले, तिथंच भेटले. मग बाळा तुला काय अडचण, मला लगेच जाताच पैसे दिले मामाने.
मग तू फोन बिन काही नाही केला?
मला गडबड होती ताडे, तुला नाही म्हणलो दाजी, तुम्हाला नाही म्हणलो मला गडबड आहे, मी जाणार आहे.
काय बावळटवानी विचार आहे बिटन तुझे. हा,
उघडले का कान उघडले?
मला नाव ठेवती, माझ्या बापाला नाव ठेवती ना, कोणती पद्धत आहे तुझी?
काय आलं दाजी?
तू गेल्यापासून 2 दिवस झाले इथं अन्न पाणी सगळं बंद झालंय.
आता काय आहे, जे आहे ते चांगलंच आहे.
हा,
तुझी बहीण म्हणते वाहिली राहायचं.
काय ग ताडे, मामा एवढे चांगले असतात का वाहिले राहायचे
चुकलं बाबा माझ्याकडून.
का मग कशाने काय झालं?
धर, ह्याच पैशावर डोळा होता ना तुझा, धर ठेव.
नको मला, मला नको, नको, तुमच्याकडेच राहू द्या.
नाही धर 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 एक ना, धर तुझ्याकडे.
नाही नाही, मला पैशाची गरज नाही, मला विश्वास
नको.
अरे ह्या पैशासाठी मी कधीच नाही रे हे झालो.
आहे. तुम्हाला माहिती ना, मला माझा विश्वास आहे तुमच्यावरती, म्हणून त्याच्यामुळे मी बोलतो काही. पण आता माझ्या मागे ते टुमणं चालू झालं तर त्याच्यामुळे तुम्हाला मी बोलतो होतो ना, नाही जाऊन बोलावं लागलं मला.
अरे काय झालं, मी गावातून आलो,
हा.
ते विषय आता गेट मधून बाहेर निघलो होता आणि मी म्हणलं काय टेन्शन मध्ये चाललाय जरा.
हम्म.
ते म्हणलं काय नाही मामा, असे नाही असं प्रॉब्लेम आहे.
हा,
मी तुमच्यापर्यंत येऊन पण नाही दिलं रे बाबा, त्याचं बाहेरचे बाहेरच काम केलं.
समजलं तुला? समजतंय?
आणि हो बघ, हे पैसा, जमीन, घरदार हे सगळं तुमचंच आहे रे, मला काही नको. मला जे दोन टाइम भेटतं ना त्यातच मी खुश आहे.
ठेव आता ते तुझ्यापाशी.
धर.
नको माझ्यापाशी नको.
नाही तुला लयच भांडत होती ना, माझ्या बापाबद्दल असंच बोलत होती, तसं बोलत होती.
नको नको नको, राहू द्या. नको, त्यांच्या जवळच राहू द्या.
बरं जाऊ दे आता,
माझं चुकलं, मला माफ करा सगळेजण, माझं चुकलं.
भांडू बिंडू नका आता, जाऊ दे.
पाया पडून माफी मागू त्यांची.
माफ करा ताई मला, माझं काही चुकलं असेल ना मला बोला डायरेक्ट तुम्ही.
नाही
मला मला
माफ करा.
राहू दे राहू दे राहू दे.
माफ करा मला.
जाऊ दे, मी बी काय बोललो असलो तर आता तुम्हाला तर माहितीच आहे. चुकलं असेल चुकू द्या आता.
बरं येऊ का तायडे?
बरं झालं ना तुझं काम बाळा?
तो थांब
हा झालं झालं, मी येतो.
हा
थांब, तू चहा
अरे
नाही
पिऊन जेवून जा आता.
थांब ना, चहा चहा बी
चहा नाही,
चहा पिऊन जा.
पिऊन ये, थांब.
मग आता तू सकाळी तसंच गेलता,
माणसं माणसं थांबले तिथं. नाही नाही, मी निवांतीने एका दिवशी मग मामा मस्तपैकी नाही 2-4 दिवस राहील. मी येऊ का तायडे?
चालेल.
येतो. हा
आणि इथून पुढं पण कधी गरज पडली तर बिंदास यायचं, नाही त्यांच्याकडून झालं तर मला बोल, मी काम करीन तुझं.
हा नाही मी बिंदास येणार.
समजलं का काय चीज असते ते बाप?
हा चालेल चालेल, जा.
येऊ का तायडे? येतो दाजी.
हा
हो
बर बर,
जपून जा रे.
हा.
धर, कपाटात ठेव बाई, दे ठेव.
ठेवा नाही म्हणा आता.
आणि थोडं लोकांच्या बोलण्याकडे जरा कमी लक्ष दे, आपल्या संसारावर जास्त लक्ष दे. लोक कधी पण जिथं चांगलं चाललंय तिथं तोडायचा प्रयत्न करतात.
चुकलं माझं.
त्याच्यामुळं लोक जगाच्या ह्याच्यावर आहे ना लक्ष ठेवू नको. आपल्या घरात काय चाललंय तेवढंच बघ.
चुकलं माझं, नाही आता करणार तसं.
काय एकनाथा?
बरोबर आहे ना, हे समजून सांगत होतो पण तिला समजलंच नाही ना. जाऊ द्या, द्या विषय सोडून.
बर जाऊ दे आता, चहा कर एक मला कप.
कवर बोललं तरी त्यांनी सर सर मला बी मांड.
अरे काय तात्या कम बसलं निवांत?
काय ना बसलोय नाना.
अरे घेतलं का नाही बापातून वाहिली?
काय चेष्टा लावली नाना?
मला भेटली तिथं शेड खाली ना, मला सुनतो म्हणले आताच्या आता वाहिली घ्यायची.
हा येतायला वाहिली
हा हे काय हे बी होतं ना समोर.
नाही तर ना ना
काय झालं मग आता?
त्याने आमच्या परस्पर सगळा उद्योग राबीला आणि आमच्या जिकडे मोकार बांधून लागली होती. आम्हाला वायली नाही निघायचं ना आयुष्यभर त्यांना विसरायचं नाही.
आता काय झालं? अरे दिलं वाहिली तुला तर काय करायचं सांभाळून मोकार.
मी तर द्यायला तयारच आहे नाना.
आणि मग
एकनाथाला बोललो, सुनबाईला बोललो की बाबा तुम्हाला वायली लागत आहे, वावर घर बघा आणि तुम्ही वाटलं तर मी आपला नाही इथून निघून जातो मी.
मोकर डबुल सांभाळतोय म्हातारपणी का म्हणता
काय हो तुम्ही काही पण नका बोलू आमच्या सासू.
आता तू तर म्हणत होती मला आताच्या आता वाहिली निघाय सासऱ्यातून.
ते माझी चुकी झालती ना.
त्याची झक मारली त्याने आतापर्यंत सगळी प्रॉपर्टी सांभाळली, तुम्ही त्याच्या भुजंग व्हायला निघाले का? तो काय उडतो काय कुठं नेऊन जुगार खेळतो काय?
अहो माझी चुकी झालती.
काय चुकी झाली ती?
गैरसमज मोठे झाले ते.
गैरसमज झालत.
अरे मग बोलताय थोडा विचार करीत जा बापाविषयी काय बोलायचं काय. तुझ्या बापाला अशीच म्हणली असती हा?
ते जाऊ दे, आपण जर तिच्या बापा आई बापाबद्दल काय बोललो असतो तर किती तापली असती, तापली असती.
मला म्हणले आताच्या आता वाहिली, म्हणलं आता बापातून एकट्या बापातून वादळ सासू नाही बुवा, एकट्या बापातून वाहिली कुठं निघाली मग? अरे मी तीच माझ्या बघायला आलतो, निघाली काय वाहिली म्हणून.
हा नाही, मी तर त्यांना द्यायला तयार आहे की बुवा घर शेती सगळं तुमच्याच बापाचं, माझं काहीच नाही.
होय जमन का जाऊ जोडदाराला घेऊन?
हो त्यांना नाही न्यायचं, त्यांना कशाला न्यायचं कुठं?
हो त्यांना कुठं चालवलंय तुम्ही?
अरे मग तुम्हाला गरज नाही राहिली तिची, मग टाकी वृद्ध आश्रमात टाकून देतो मग.
कोण म्हणलं गरज नाही राहिली? नाही नाही, वृद्धाश्रम नाही काय नाही.
पण तुम्ही आमच्या घराचं बघायला आले कशाला? आम्ही आमचं बघून वृद्ध आश्रमात टाकायचं की नाही टाकायचं?
तुम्हीच म्हणले वाईल निघायचं ना आता.
आम्ही आमचं बघू ना पण.
होय तात्या जाऊ मग.
चालेल काय आता त्यांचे कान उघडलेत ना ना, हा उघडलेत आता.
उघडले ना? अरे काय बुद्धी आहे आता तुमच्या म्हातारपणी वाईल निघाले निघाले, त्याला काय सासू आहे का कोण आहे एकट्या सासऱ्यातून? ए तात्या जाऊ का?
चालन चालन चालन, येत जा बरं का नाना.
हा.
बरं एकनाथ, हा लसणाच्या जुड्या बांधून ठेवल्या का सगळ्या?
हम्म. हा
हा बांध
हा
सगळं बांधलंय.
बांध.
चला बरं बघू जरा.
हम्म.
काय.